माझं लग्न झालं तेव्हापासूनच माझी सासू दररोज आमच्या रूमच्या बाहेर उभा राहायची आणि दार वाजून माझ्या नवऱ्याला स्वतःच्या रूममध्ये झोपण्यासाठी घेऊन जायची. माझी सासू माझ्याच नवऱ्याला माझ्याजवळ रात्री क्षणभर देखील थांबू देत नव्हती. त्यामुळे मला रूममध्ये एकटेच राहावे लागायचे. मला तर कसलीच झोप येत नव्हती. त्यातच मध्यरात्री सासूबाईच्या रूममधून खूप विचित्र आवाज यायचे. मग एके दिवशी एकटेपणाला कंटाळून मी हळूच खिडकीमधून सासूबाईच्या रूममध्ये डोकावून पाहिले तेव्हा. माझं नाव सरिता आहे. 12वीची परीक्षा झाल्यानंतर मला लग्नासाठी स्थळ येऊ लागले होते. पण माझ्या आईची इच्छा होती की माझ्यासाठी एक नोकरीवाल्या मुलाचे स्थळ यावे. माझ्या आईला वाटायचं की तिच्या मुलीच्या होणाऱ्या नवऱ्याला कमीत कमी लाखभर तरी पगार असावी, म्हणून आई नोकरी नसलेल्या मुलांना नकार देत होती. माझे वडील आईच्या अशा वागण्याला पाहून खूप कंटाळले होते. पण ते तरी काय करतील, बायकोच्या हट्टापुढे ते देखील हतबल झाले. माझी आई मला पटवून सांगायची की बघ सरिता, तू फक्त नोकरीवाल्या मुलाबरोबरच लग्न कर. धंद्याचं काय असतं, तो कधीही बंद होतो, पण नोकरी आयुष्यभर साथ देते. असं माझी आई मला अधूनमधून चांगलं समजावून सांगत होती. मला देखील आईचं म्हणणं पटू लागलं होतं, कारण माझ्या मैत्रिणींचं माझ्या आधी लग्न झालं होतं आणि त्या मला शेतात किंवा दुकानात काम करताना दिसत होत्या. काही मैत्रिणी गावातच लग्न होऊन गेल्या होत्या. माझी सुप्रिया नावाची मैत्रीण तर गावातच लग्न होऊन गेलेली होती. ती रोज जनावरांचे शेण काढत होती. तिला बघून मला खूप गलिच्छ वाटत होतं. म्हणून तर मी माझ्या आईचं म्हणणं ऐकायचं ठरवलं. आता मी देखील नोकरी नसलेल्या मुलाला नकार देत होते. माझे वडील मला म्हणायचे की मुली, नोकरी पैसा यात संसार शोधू नकोस, संसार करण्यासाठी योग्य व्यक्ती हवा असतो. पण मी त्यांच्या बोलण्याकडे कधीच लक्ष देत नव्हते. माझ्या तर मनात नोकरीवाल्या नवऱ्याचं चांगलंच खूळ बसलं होतं. आता मी BA third इयरला शिकत होते. एक मुलगा सारखा माझ्याकडे बघत असायचा. तो गावातलाच होता. त्याचं नाव सुधीर होतं. दिसायला तो खूप सुंदर, उंच पैलवान होता. सुधीर रोज सकाळी 4 ते 5 किलोमीटर धाव करत असायचा आणि तास 2 तास भरपूर व्यायाम करायचा. तसा शरीराने तो उत्तम दिसत होता. मला जाणवत होतं की सुधीर माझ्यावर प्रेम करू लागला आहे. त्यामुळेच तर तो प्रत्येक दिवशी मी कॉलेजला आल्यानंतर माझ्याकडं सारखं एकटक बघायचा. मला देखील त्याचं माझ्याकडे बघणं खूप आवडायचं. पण तो एक शेतकरी होता. तो रोज खूप सारी जनावरं सांभाळायचा. गाई म्हशीचे दूध काढायचा. कधी कधी शेतात नांगरपाळी देखील करत होता. मला सारखं वाटायचं की सुधीर नोकरीला असता तर किती बरं झालं असतं, मी त्याच्याबरोबर लग्न तरी केलं असतं. सुधीरला नोकरी नव्हती म्हणून मी त्याच्याकडे कायम दुर्लक्ष करायचे. एकदा 14 फेब्रुवारीच्या व्हॅलेंटाईन डेला सुधीरने मला छान गुलाबाचे फूल गिफ्ट दिले होते.
जे त्याच्या शेतामध्ये त्यानेच लावलेल्या झाडाचे होते. पण तो नोकरीला नसल्याने मी त्याने दिलेले ते फूल रस्त्यावर फेकून दिले आणि त्याच्यावर पाय दिला. हे पाहून सुधीरला खूप दुःख झालं. त्याच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि ते अश्रू मी निर्दयपणे पाहत होते. मी सुधीर बरोबर लग्न करू शकत नव्हते, कारण तो एक शेतकरी होता. जर मी त्याच्याबरोबर लग्न केले असते तर मलाही आयुष्यभर शेती काबाड कष्ट करावे लागले असते. म्हणून मी सुधीरचा त्याग करत होते. मला आयुष्यभर नोकरीवाल्या नवऱ्याच्या जीवावर बसून मजेत जगायचे होते आणि माझ्या आईचे देखील तसेच स्वप्न होते. ज्या दिवसापासून मी सुधीरने दिलेले गुलाबाचे फूल पायाखाली घेऊन चुरगाळले त्या दिवसापासून सुधीर परत कधीच कॉलेजला आला नाही. त्याने कॉलेज सोडून दिले होते. तो कॉलेजला का आला नाही याची देखील मी कधी दखल घेतली नाही. मग मी BA third इयरचे शिक्षण पूर्ण केले. त्यानंतर मला एक सरकारी नोकरीवाल्या मुलाचं स्थळ आलं. मी तर खूप खूपच आनंदी झाले. मुलांच्या आई वडिलांबरोबर माझ्या वडिलांचे बोलणे झाल्यानंतर मुलगा मला बघण्यासाठी घरी आला होता. मग मला बघण्यासाठी हॉलमध्ये पाहुणे आतुरतेने बसले होते. मला देखील त्या नोकरीवाल्या मुलाला बघायचं होतं. जेव्हा मी हॉलमध्ये आले तेव्हा माझी नजर त्या मुलावर पडली. खरंच तो खूपच सुंदर होता. एकदम गोरापान तरुण राजबिंडा दिसत होता. तो तर मला एकाच नजरेत आवडला. त्याचं नाव संकेत होतं. मी मनातच खूप खुश झाले होते, कारण मला सुधीरपेक्षा कितीतरी पट चांगला नवरा भेटला होता. तो दिसायलाही सुंदर असून लाख 1.5 लाख रुपये त्याला सरकारी पगार देखील होता. मला पाहायला आल्यानंतर देखील त्याला खूप फोन येत होते. तो खूप बिझी दिसत होता. त्यामुळे तर मला त्याच्यावर अजूनच प्रेम झाले. संकेत तर एकाच नजरेत माझ्या मनात बसला होता. मुलाकडच्यांना तर मी पसंत होतेच, मलाही मुलगा आवडला होता. मग काही दिवसांनी धुमधडाक्यात आमचं लग्न झालं. खूप दिवसापासून पाहिलेलं माझं स्वप्न पूर्ण झालं होतं. मला सरकारी नोकरीवाला खूपच सुंदर नवरा भेटला. लग्न झाल्यानंतर मी तर हवेतच होते. 2 दिवसानंतर येती जातीसाठी मी गावाकडे आले होते. तेव्हा मी खूप तोऱ्यात चालायचे. माझ्या मैत्रिणी सुप्रिया, राधिका, वेदिका या तर माझ्यासमोर गावंढळच दिसत होत्या. माझ्या पूर्ण अंगावर भरगच्च सोनं होतं. माझी साडी तर खूपच महागडी होती. हे पाहून तर माझ्या सर्व मैत्रिणी तोंडात बोटच घालत होत्या. त्यांना हेवा वाटावा असं माझं आयुष्य झालं होतं. 1-2 दिवस माहेरी राहून मी परत माझ्या सासरला गेले. आता मला वाटत होते की मला कोणाचीही गरज नाही. मला तर सरकारी नोकरीवाला छान नवरा भेटला होता.
मी एवढी खुश होते की आईने केलेला फोन देखील मी लवकर उचलत नव्हते. आज माझी ती रात्र होती ज्या रात्रीसाठी कित्येक मुली आपली स्वप्न सजवत असतात. मी खूपच सुंदर सागवानी कॉटवर, मखमली बेडवर नाजूक साज शृंगार करून संकेतची वाट पाहत बसले होते. रात्रीच्या 11:30 वाजले होते तरी संकेतचा घरी येण्याचा काही पत्ताच नव्हता. बहुतेक त्यांना खूप काम असेल असे मला वाटले. मग मी त्यांची अजून थोडा वेळ वाट पाहिली. मला तर संकेत येण्याची खूपच आतुरता लागली होती. मग काही वेळाने संकेत हळूच दरवाजा उघडून माझ्या रूममध्ये आला आणि कॉटवर बसला. मी त्याला बाजूला ठेवलेले दूध पिण्यासाठी दिले. संकेत ग्लासमधील दूध पिला आणि तसाच उठून देवघरात जाऊन झोपला. त्याचं असं विचित्र वागणं पाहून तर माझा मूड ऑफ झाला होता. मी रात्रभर कॉटवर झोपून राहिली. माझा डोळा लागत नव्हता. मी तोच विचार करत होते की माझा नवरा मला काहीच न बोलता देवघरात जाऊन कसा काय झोपला असावा, नेमकं त्याच्या मनात काय असावे. मी तशीच रात्रभर जागी राहिले. आता अशीच 4-5 दिवस निघून गेले होते. मग एके दिवशी संकेतने माझ्यासाठी चांगली महागडी साडी आणली होती. पण दिवसभर माझी सासू माझ्यावर नाराज होती. का कुणास ठाऊक, बहुतेक तिला संकेतने मला साडी आणलेली आवडली नसावी. त्या दिवशी रात्री माझी सासू मला जे नाही ते बोलली. माझी सासू मला म्हणाली की मला विचारल्याशिवाय तुम्ही दोघांनीही काहीच खरेदी करायचं नाही. मी जे सांगेल तेच तुम्ही ऐकायचं आणि तेच करायचं. माझ्या बाजूने कोणीच नव्हतं. माझा नवरा संकेत देखील काहीच बोलला नाही, तसंच गप्प राहिला. त्या रात्री संकेत माझ्या रूममध्ये झोपण्यासाठी आला होता, पण थोड्या वेळाने दरवाजा वाजला. मी दरवाजा उघडून पाहिला तेव्हा माझी सासू दारात उभी होती. मग तिने संकेतला बाहेर बोलावले आणि स्वतःच्या रूममध्ये झोपण्यासाठी नेले. मी संकेतला कित्येक वेळेस थांबवण्याचा प्रयत्न केला, पण संकेत देखील माझ्याजवळ थांबला नाही. आता असं रोजच होऊ लागलं होतं. माझा नवरा माझ्या सासूच्या रूममध्ये जाऊन झोपायचा आणि मी रात्रभर अशीच एकटी पडून राहायचे. जवळजवळ लग्नाला 3 महिने झाले होते, पण माझा नवरा संकेत कधीच हसून खेळून माझ्याबरोबर बोलत देखील नव्हता. भरपूर पैसे कमवायचा, त्याला सरकारी पगार देखील येत होता, पण तो माझ्याबरोबर व्यवस्थित बोलत नव्हता. अचानक माझ्या सासऱ्याचा हृदयविकाराने मृत्यू झाला. त्यावेळी माझी सासू रडताना मलाच पांढऱ्या पायाची म्हणून बोलत होती. माझी सासू माझ्याकडे खूपच रागाने पाहत होती. माझा सासरा आजाराने मेला होता, त्यात माझी काही चूक नव्हती, पण सुनाचा पायगुण वाईट आहे म्हणून माझी सासू मला सारखं शिव्या देत होती. पण मी तिला काहीच उलट उत्तर देत नव्हते. मी सासूने दिलेल्या शिव्या शाप सहन करत राहिले. मला आशा होती की एक दिवस माझा नवरा संकेत कधीतरी माझा होईल. मी त्या रात्रीची वाट पाहत होते की संकेत कधीतरी माझ्याजवळ येईल. सासरा गेल्यानंतर जवळजवळ आता 10 महिने उलटून गेले होते.
मला माझ्या सासूबाईच्या खोलीतून कोणीतरी हसल्यासारखे आवाज येत होते. दररोज रात्री 12 वाजेच्या नंतर मला वेगवेगळ्या प्रकारचा आवाज माझ्या सासूबाईच्या रूममधून यायचे. माझा नवरा संकेत तर सासूबाई रात्री 10 वाजता त्यांच्या रूममध्ये झोपण्यासाठी घेऊन जात होत्या. एके दिवशी मी सासूबाईच्या रूमकडे गेले आणि दाराला कान लावून बसले. तेव्हा मला आतमधून कोणीतरी ओरडण्याचा आवाज येत होता, जसं काय खूप दुखत असावा. पण आतमधले काहीच मला दिसले नाही. मी खूप घाबरले आणि माझ्या रूममध्ये येऊन कॉटवर झोपले. माझं आयुष्य तर एकटेपणाने ग्रासून गेलं होतं. मला कळत नव्हतं की माझ्या सासूच्या रूममध्ये नेमकं काय चाललं आहे, पण जे माझ्याबरोबर होत होते ते योग्य नाही असे मला वेळोवेळी वाटत होतं. पण मी या गोष्टीबद्दल कुणालाच बोलू शकत नव्हते, कारण सरकारी नोकरीवाला नवरा मिळाल्यामुळे माझी आई आणि वडील दोघे खूपच खुश होते. मी त्यांना दुःख देऊ शकत नव्हते. म्हणून मी या सर्व गोष्टी कधीच माझ्या माहेरी सांगितल्या नाहीत. माझे लग्न झाल्यापासून संकेत 5 मिनिट देखील कधी माझ्याबरोबर बसला नाही. माझ्या मनात खूप स्वप्न होते जे मला संकेत बरोबर शेअर करायचे होते, पण तो कधीच माझ्याजवळ बसत देखील नव्हता. मला तर वाटत होतं की बहुतेक मी त्याला आवडत नसेल. नेमकं घरात काय चाललंय तेच मला कळत नव्हतं. अशाच कित्येक रात्री मी एकटीने जागून काढलेल्या होत्या. आता मला त्या सुधीरची आठवण येऊ लागली होती. मी कॉलेजमध्ये असताना सुधीर माझ्यावर किती प्रेम करायचा, त्याची ती केविलवाणी मला पाहणारी नजर मला आठवू लागली होती. मी त्याला दिलेला नकार राहून राहून मला आठवत होता. सुधीरचं पहिलवानी शरीर, त्याचं गावरान बोलणं आठवून मला तर येड लागल्यासारखं वाटत होतं. केवळ सरकारी नोकरीच्या लोभापायी मी सुधीरसारखा खूप चांगल्या, माझ्यावर प्रेम करणाऱ्या मुलाचा त्याग केला. आता माझ्या लग्नाला तब्बल 1.5 वर्ष होऊन गेले होते. माझ्या जीवनातलं एकटेपण काही कमी होत नव्हतं. एके दिवशी मी माझ्या कॉलेजमधल्या मैत्रिणीकडून खूप प्रयत्न करून सुधीरचा फोन नंबर मिळवला. मी सुधीरला त्याच दिवशी फोन केला. मी सुधीरला बोलताच त्याने माझा आवाज ओळखला आणि मला म्हणाला की, सरिता पिल्लू, कशी आहेस तू? बरी आहेस का तू? सुधीरचं असं बोलणं ऐकून तर माझ्या दोन्ही डोळ्याला पाण्याच्या धारा लागल्या होत्या. खूप दिवसांनी मित्राचा हा प्रेमळ आवाज ऐकला होता. मग मी सुधीरला म्हणाले, सुधीर, माझ्याबरोबर काही ठीक चाललं नाही. मी खूपच अडचणीत आहे. माझा नवरा देखील मला भाव देत नाही. माझी सासू मला रोज खूप भांडते. माझे हाल तर एखाद्या नोकरानीसारखे झाले आहेत. खूप श्रीमंत असून देखील मला त्याचा काहीच उपयोग नाही. मी म्हणाले की, सुधीर, मला येथून घेऊन जा, मला तुझ्याबरोबर यायचं आहे. तेव्हा सुधीर मला फोनवरच बोलला की, आता ते शक्य नाही पिल्लू, माझं लग्न झालं आहे आणि मला देवाच्या कृपेने सुंदर नाही पण खूप मनमिळाऊ चांगली बायको भेटली आहे. ती माझ्यावर खूप प्रेम करते आणि आम्हा दोघांना एक छान मुलगा देखील झाला आहे.
सरिता, आता मी तुला घेऊन नाही जाऊ शकत. आता मी माझ्या बायकोवर खूप प्रेम करतो आहे. सॉरी सरिता, आता पिल्लू तुझीच तू चांगली काळजी घे. असं बोलून सुधीरने फोन ठेवून दिला. त्या दिवशी मी खूप रडले. मला सुधीरला सोडण्याचा खूप पश्चाताप झाला होता. माझ्यावर जीवापाड प्रेम करणारा एक खरा मुलगा मी गमावला होता. करिअर आणि नोकरीच्या सुखासाठी, स्टेटससाठी मी माझं प्रेम गमावलं होतं आणि या दुःखाच्या नरकामध्ये येऊन पडले होते. मी त्या दिवशी रात्री खूप उशिरा झोपले, पण तेवढ्यात मला माझ्या सासूच्या रूममधून चांगलाच मोठा आवाज येऊ लागला. मी रात्री उठून तशीच सासूच्या रूमकडे गेले. तेव्हा खिडकी तर थोडी उघडीच होती. कोणीतरी खूपच ओरडत होते, जसे काही दुखत असावे. तेव्हा मी खिडकीतून पाहिले तर माझा नवरा लॅपटॉपमध्ये कोणाला तरी बोलत होता आणि समोरून ती व्यक्ती लॅपटॉपमधूनच काहीतरी इंग्लिशमधून बोलत होती आणि ते दोघेजण खूपच मोठमोठ्याने हसून आनंदाने खिदळत होते. मला लॅपटॉपची स्क्रीन दिसत नव्हती म्हणून मी पायाखाली एक स्टूल घेतला, त्यावर उभा राहून मी परत खिडकीमधून माझ्या नवऱ्याच्या दिशेने पाहिले. मी असे पाहिले की माझा नवरा एका विदेशी मुलाबरोबर बोलत होता. तो मुलगा संकेतला वेळोवेळी डार्लिंग डार्लिंग म्हणून ओरडत होता आणि जवळच माझ्या सासूबाई झोपलेल्या होत्या. संकेत अधूनमधून माझ्या सासूबाईच्या नाकावर कसला तरी स्प्रे मारत होता आणि मग त्या लॅपटॉपमधल्या विदेशी मुलाबरोबर बोलत बसत होता. संकेत देखील त्या मुलाला पियुष जानू असं म्हणून मोठमोठ्याने हसायचा. नेमकं त्याच दिवशी व्हॅलेंटाईन डे होता. त्या मुलाने संकेतला व्हॅलेंटाईन डेचा विश देखील केला होता. मग संकेत म्हणाला की मी तुझ्याबरोबर कित्येक रात्री स्वतःला शेअर केलं आहे आणि मला तुझ्याबरोबर राहायला देखील आवडेल, असं संकेत त्या पियुष नावाच्या मुलाला बोलत होता. आता मला संकेतचं सर्व सत्य माहीत झालं होतं. संकेत एक गे मुलगा होता. हे असं पाहून माझं तर डोकं बधीर झालं होतं. नोकरीवाल्या मुलाच्या नादात मी आणि माझ्या आईने इतर कोणत्याच बाजू पाहिल्या नव्हत्या. आम्ही तर उघड्या डोळ्यांनी फसलो होतो. श्रीमंतीपोटी मी तर खरा मर्द सुधीर गमावला होता. आता मला चांगलं समजलं होतं, माझ्या नवऱ्याला मुली आवडत नव्हत्या तर त्याला मुलं आवडत होते. माझा नवरा एक गे माणूस होता. आता मला तर खूप टेन्शन आले होते. मी माझ्या माहेरी देखील सांगू शकत नव्हते. मग मी सकाळीच याबद्दल माझ्या सासूबाईंना विचारले आणि त्यांना चांगलेच ओरडले देखील. मी माझ्या सासूबाईंना म्हणाले की तुम्ही आता मला फसवले आहे. आता मी माझ्या वडिलांना फोन लावून सर्व काही सत्य सांगणार आहे. तेवढ्यात माझ्या सासूबाई मला म्हणाल्या की सरिता, माझा मुलगा असा विचित्र आहे.
हे मला आधीपासूनच माहीत होतं, पण संकेतच्या वडिलांना यातलं काहीच माहीत नव्हतं. संकेतचे वडील हे माहीत झाल्यानंतर खूप दुःखी झाले असते, म्हणून आम्ही दोघांनी त्यांना काहीच सांगितलं नाही. हे खरं आहे की संकेतला मी तुझ्याबरोबर झोपू देत नव्हते, कारण मी बळजबरीने तसे केले असते तर संकेतने या गोष्टीचे खूप टेन्शन घेतले असते, कारण त्याला मुली आवडत नाहीत. एखादी वेळ त्याने स्वतःला संपवले देखील असते, कारण संकेत एका पियुष नावाच्या मुलावर प्रेम करतो आहे आणि त्याला त्या मुलाबरोबरच जीवनभर राहायचे आहे. परत सासूबाई म्हणाली की मला वाटलं की एवढा त्रास झाल्यानंतर तू आपोआपच घर सोडून जाशील, पण तू गेली नाहीस. हे सत्य मी तुला माझ्या तोंडातून सांगू शकत नव्हते, पण तू आज सर्व काही पाहिलं आहेस, म्हणून तुला हे मी स्पष्टपणे सांगितले. त्यानंतर माझ्या सासूबाईंनी माझ्यासमोर हात जोडले आणि ती म्हणाली की सरिता, याबद्दल कोणालाही काही सांगू नकोस, नाहीतर आमचा समाजात खूप अपमान होईल. तू काहीतरी वेगळेच कारण सांगून येथून निघून जा. तुला नसेल राहायचे तर तू कधीही जाऊ शकतेस. तुझ्या जीवनाबरोबर आम्हाला खेळण्याचा काहीच अधिकार नव्हता, पण आम्ही जाणून बुजून तसे केले नाही. हे आपोआपच घडले आहे. आम्हाला माफ कर. सासूबाई अशा बोलल्यानंतर मला खूप रडू आले. अशा गोष्टी होण्यासाठी मीच सापडले होते का? ही शिक्षा मलाच का? मग माझ्या मनात विचार आला की बरोबर आहे, एवढा चांगल्या सुधीरला मी नाकारले, बहुतेक ही त्याची शिक्षा मला भेटली असावा. त्या दिवसानंतर मी माझे सासर कायमचे सोडून माहेरी निघून आले. मी जेव्हा माहेरी आले तेव्हा माझ्या सर्व मैत्रिणी माझी विचारपूस करत होत्या. ज्यांना मी काही महिन्यापूर्वी गावंढळ समजत होते, त्याच आज माझ्या जिवलग सोबती बनून माझी विचारपूस करत होत्या. मला याचा देखील खूप पश्चाताप झाला होता. माझ्या आईला तिची चूक समजली होती. केवळ नोकरी आणि पैशाच्या लोभापायी आज माझ्या जीवनाचा खेळ झाला होता. एके दिवशी मी बाहेर कपडे वाळवत होते, तेव्हा सुधीर आणि त्याची बायको व त्याचा एक लहान मुलगा बाईकवर बसून कुठेतरी निघाले होते. ते पाहून तर मला खूप दुःख झाले. कॉलेजमध्ये असताना मी सुधीरचे प्रेम स्वीकारले असते तर आज मी देखील त्या बाईकवर माझ्या मुलासह बसले असते. काही काळ या स्वप्नाच्या दुनियेत मी रंगून गेले आणि स्वप्नातच आठवणींचा सुधीरबरोबर संसाराचा आनंद घेतला. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, ज्यावेळी तुम्हाला खरं प्रेम मिळेल त्यावेळी तुम्ही त्याचा कधीही त्याग करू नका. त्या प्रेमाला आपल्या जीवनात आणा. आपल्या खऱ्या प्रेमाला कधी कुठेही जाऊ देऊ नका. त्याला आपलंसं करून कायमचं जवळ राहू द्या. एखाद्याने खऱ्या मनाने लग्नाच्या हेतूने जर कोणाला प्रपोज केला असेल आणि तुम्हाला त्याच्यावर विश्वास असेल तर खरंच त्याच्याबरोबर लग्न करा. आपलं प्रेम सोडू नका, कारण जीवनात सगळं काही मिळतं, पण खरं प्रेम एकदा गेलं ना परत कधीच भेटत नाही. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही कथा आवडली तर या कथेला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.